अनेक खाजगी कंपन्या मोबाईल आणि इंटरनेट सेवेमध्ये स्पर्धेत आहेत, तरीही बीएसएनएलनं आपली विश्वासार्हता आणि स्थान टिकवून ठेवलंय. Kolhapur विभागानं देखील समाधानकारक काम केल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. ताराबाई पार्कातील बीएसएनएल कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
भारतीय दूरसंचार निगम लिमिटेडच्या Kolhapur विभागाच्या आढावा बैठकीचं ताराबाई पार्कातील कार्यालयात आयोजन केलं होतं. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. सुरुवातीला खासदार mahadik यांचा प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांच्या हस्ते सत्कार झाला. महाराष्ट्र परिमंडळाचे उपाध्यक्ष विजयानंद माने यांनी कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी Kolhapur विभागातील बीएसएनएलच्या गेल्या 3 महिन्यातील सेवा सुविधांविषयी माहिती दिली. बीएसएनएल ब्रॉडबँडचे विविध प्लॅन, सेवा केंद्र, बीएसएनएलच्या उत्पन्नाचे मार्ग याबाबत प्रगतीचा आलेख सादर केला. दरम्यान काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा खासदार mahadik यांच्या हस्ते सत्कार झाला. Kolhapur जिल्हा सर्वांगीण प्रगतीत अग्रेसर आहे. बीएसएनएलच्या Kolhapur विभागाचं काम समाधानकारक आहे. या विभागाच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी केंद्र शासन पातळीवर पाठपुरावा करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. दरम्यान बीएसएनएल कार्यालयाच्या परिसरातील रस्त्यांबाबत खासदार dhananjay mahadik यांना निवेदन देण्यात आलं. या कामाची पूर्तता करण्याची ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. यावेळी उपमहाप्रबंधक VM Patil, SP Jagdale, उपमुख्य व्यवस्थापक अरविंद कुलकर्णी, सहाय्यक व्यवस्थापक दिलीप मोहिते, वाणिज्य अधिकारी जान्हवी काळे यांच्यासह बीएसएनएलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.